नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये मेथीची भाजी पाहणार आहोत. आपण अनेक प्रकारे मेथीची भाजी बनवतो, पण आजची ही पद्धत अतिशय वेगळी आहे. तर ही मेथीची भाजी आगरी पद्धतीने कशी बनवायची अवघ्या तीन ते चार मिनिटात ते पाहणार आहोत. तर इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली आहे, लसूण घेतलेला आहे, तसेच कांदा आणि इथे बारीक तोडून मी मेथी घेतलेली आहे. तुम्ही बारीक चिरून घेतली तरी चालेल. तसेच मेथी स्वच्छ धुवून घेणे. तर कढईमध्ये एक चमचा तेल आहे घेतलेले, तर ते गरम झाल्यानंतर हिरवी मिरची व लसूण आपल्याला अर्धा मिनिट परतून घ्यायचा आहे. ही भाजी अतिशय टेस्टी लागते, नक्की एकदा ट्राय करा. तर ही अर्धा मिनिट परतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, तर तोही छान आपल्याला हलका नरम करून घ्यायचा आहे, पूर्णपणे लाल असा भाजून घ्यायचा नाही आहे. कांदा हलका कच्चा राहिला तर ही भाजी अतिशय अप्रतिम लागते. तर ही आगरी पद्धतीने मेथीची भाजी जर तुम्ही बनवली तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी चविष्ट बनते. तर इथे कांदा हलका नरम झाल्यानंतर मेथीची भाजी जी स्वच्छ धुवून ठेवली होती ती यामध्ये मिक्स करणे. तर इथे मेथीची भाजी मी बारीक चिरून घेतलेली नाही, तर हाताने तोडून घेतलेली आहे. तर इथे बारीक जर तुम्ही सुरीने चिरणार असाल तर धुवून झाल्यानंतर चिरून घ्या आणि ती ह्यामध्ये दोन मिनटं आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. तर ही मेथीची भाजी तर पाहू शकता अवघ्या तीन ते चार मिनिटातच तयार होते. तर मेथीची भाजी छान मिक्स करून झाल्यानंतर मीठ टाकलेले आहे चवीनुसार, तेही ह्यामध्ये छान मिक्स करून घेणे. ही भाजी बॅचलरही बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून अर्धा ते एक मिनिटाची दणदणीत आपल्याला वाफ काढून मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता जास्त वेळ शिजवू नये झाकण ठेवून, नाहीतर जा झाकण ठेवून शिजवल्यावर मेथीचा कलर काळपट असा होतो. तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर असे कूट टाकलेले आहे दोन चमचे, तेही यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने नक्की तुम्ही एकदा भाजी करून पहा, अतिशय अप्रतिम लागते. डब्यासाठी तर छान पर्याय आहे. नक्की अशा प्रकारे तुम्ही ही मेथीची भाजी करून पहा आणि मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपली ही मेथीची भाजी तयार आहे. तर आता आपण ही चपाती, भाकरी किंवा कशाबरोबरही खाऊ शकता, इतकी अप्रतिम लागते. रेसिपी आवडल्यावर नक्की लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.